नमस्कार सर, आज तुम्हाला सह्याद्री रत्न हा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त होत आहे, तर तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये कार्य करत आहात?
नमस्कार, मी डॉक्टर अभिनय लहामटे. मी बालरोगतज्ञ आहे आणि मी वैद्यकीय सेवा तसेच सामाजिक काम, तर सामाजिक विभागातून मला पुरस्कार भेटला आहे. तर ग्रामीण भागात म्हणजे राजूर गावात मी पहिला बालरोगतज्ञ आहे आणि तिथे मी आर्थिक परिस्थिती पाहता आणि ग्रामीण आणि आदिवासी भाग बघता मी राजदीप फाउंडेशन या NGOची स्थापना केली आणि त्यामार्फत सामाजिक सेवा यात उद्देश म्हणजे आदिवासी मुलं किंवा ग्रामीण भागातील मुलं तसेच महिला सक्षमीकरण यावर आम्ही मुख्यतः काम करत आहोत. आणि आमची फाउंडेशनला 2 वर्ष झाले आहे आणि टॅलेंट कट्टा या संस्थेने माझ्या कामाची दखल घेतली आणि मला हा पुरस्कार दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. असे पुरस्कार भेटल्याने आम्हाला शाबासकीची थाप तर भेटतेच, पण त्यासोबतच आम्हाला एक अजून बळ भेटते की अजून चांगलं काम करण्याचे. तर मी धन्यवाद देतो टॅलेंट कट्टा यांना.
नक्कीच सर, तुमचं काम उल्लेखनीय आहे आणि तुम्ही हा पुरस्कार डिझर्व करता, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.